ए येशू, वेदू.
कसं करते तो?
ए, कशासाठी भांडण लागले? कशासाठी वेदू? वेदू, मी मारेला दीदीला मारल्यावर मी मारत असते. कशासाठी भांडण केले? हा, कशासाठी भांडण केले यशस्वी? अच्छा. वेदू, तू का रडतीये? काय केलं तिने? कोणाला मारलं? तू तिला मारलं का तिने तुला मारलं?
कोणी मारलं माहिती ना येशू?
कुणी मारलं दीदीला अगोदर?
कोण मारलं मा? हा? तर अजून एक खुरपं देते एकीला, खुरपं.
यशू कर ना डान्स, आणायला चालली ना.
आणि डान्स करा का आधी?
यशू कर डान्स. यशूचाच मेन डान्स आहे, माहिती का त्याच्या? ए यशू, वेदू.
कसं करते तो?
ए, कशासाठी भांडण लागले? कशासाठी वेदू? वेदू, मी मारेला दीदीला मारल्यावर मी मारत असते. कशासाठी भांडण केले? हा, कशासाठी भांडण केले यशस्वी? अच्छा. ए यशू, वेदू.
कसं करते तो?
ए, कशासाठी भांडण लागले? कशासाठी वेदू? वेदू, मी मारेला दीदीला मारल्यावर मी मारत असते. कशासाठी भांडण केले? हा, कशासाठी भांडण केले यशस्वी? अच्छा. वेदू, तू का रडतीये? काय केलं तिने? कोणाला मारलं? तू तिला मारलं का तिने तुला मारलं?
कोणी मारलं माहिती ना येशू?
कुणी मारलं दीदीला अगोदर?
कोण मारलं मा? हा?